पाऊस कमी आहे आज.
मी आज चेक केलं कर्जत पण आणि लोणावळा पण दोन्हीकडे पाऊस नाही दाखवले आज.
हा पाऊस कमी आहे ना,
हेडिंग दाखवतोय
एवढा ठीक आहे.
आहे ना.
खोपोलीपर्यंत जाईल गाडी.
दिवस आहे, नाही तर मग तिथे नायराच आहे आता.
हा खोपोलीला टाकू, खोपोलीला टाकू.
नायराला पेट्रोल चांगले.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. भरपूर दिवसांनी आज आपण निघालोय फिरायला. तसं फिरत तर होतो मी, पण व्हिडिओ येत नव्हती. माझ्यासोबत आत्ता प्रतीक आहे आणि दोघं जण अजून पाठून येत आहेत, बंटी आणि मयूर पाठून येत आहेत. त्यांच्यामुळे आम्ही थोडं पुढे आलो, त्याला पेट्रोल भरायचं होतं म्हणून. तर बघूया आपण आता किती वेळात पोहोचतोय. गाडी काय एवढी फास्ट नाही चालवणार आहे. आजचं जे वातावरण आहे ते एकदम क्लिअर आहे, पाऊस नाही आहे, पूर्ण साफसुथरं वातावरण आहे, त्यामुळे गाडी चालवायला मजा येईल आपल्याला. आम्ही लागलेलो आहे आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला. आता इथून आपल्याला थोडंसं पेट्रोल टाकून गाडी न्यायची पुढे लोणावळ्यावरून कामशेतला. तर जाऊया फुल स्पीडला. पण आमचे दोन मेंबर आहेत, त्यातला एक मेंबर आहे ज्याने गाडी नवीन घेतलेली आहे आणि तो पहिल्यांदाच गाडी चालवते लोणावळा घाटामध्ये.
खोपोली बोलताना नाव घेणार ना, खोपवली म्हणतात, खपवली खपवली.
खपोली खपोली, गणपती बाप्पा मोरया. अर्ध्या लोकांना हे पण माहित नाही की याचा तालुका खालापूर आहे, खोपोलीच तालुका आहे बोलतात.
हा
आणि लोणावळा घाटाला सुरुवात झालेली आहे. आई एकविरा माते की जय. ट्रॅफिक कमी आहे आज बऱ्यापैकी, संडे असून सुद्धा. आधी जायचो ना मी जॉबला, ह्या घाट हा घाट चढायच्या आधी ना तिथे थांबायचो आणि गाडी चेक करायचो रोज.
हा अरे का
असंच बोलायचं, मध्ये बंद पडली तर काय करणार, एकटा असल्यावर बाहेर हे लागतं रे, करायला लागतं. थांबलोय थांबलोय, तो हात दाखवतोय. येडे त्यांच्यासाठी थांबायला पाहिजे होतं आपण. थांबूया त्यांच्यासाठी, थांब. आबा आबा आबा, हे बघ, हे बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाणी बिणी लावून चाललाय तो.
आता गोल्ड होती ना.
गोल्डिंग गोल्डिंग इंग्रोबा बाबा.
अरे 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 डेंजर. मला डाऊट येत होता तो जाणार आर वन फाय वाला. झाडाखाली गर्दी आहे, मी झाडाखाली थांबतो नेहमी. पाऊस चालू झालेला आहे मजबूत असा. तर खालून वर आलो तेव्हा पाऊस नाही लागला आम्हाला, पण आता वरतून वरती अजून चाललोय आम्ही, तर आपल्याला पाऊस लागणार आहे, कारण पुण्याला पाऊस आहे, लोणावळ्यात पण पाऊस आहे, मजबूत पाऊस. आम्ही आलेलो आहे आता कार्ला फाट्याला आणि इथे मिसळचा कार्यक्रम चालू आहे. हा घरून खाऊन आलाय त्यामुळे याने मिसळ नाही घेतली, फक्त चहा घेतलेली आहे. ही आहे साधी मिसळ आहे, स्पेशल नाही आहे, श्रावणी मिसळ. कार्ले फाटा इकडेच आहे, कार्ले फाट्याच्या अलीकडेच तुम्हाला हे भेटेल मिसळ हाऊस.
कार्ले फाट्याच्या शंभर मीटर अलीकडे.
हां, शंभर मीटर अलीकडे. एवढं कधी मोजलं शंभर मीटर अलीकडे? सरळ सरळ हे जाते का नाही?
मस्त आहे रस्ता, मस्त आहे ना?
हा रस्ता खराब होता ना, रस्ता खराब होता ना.
आता झाला तरी बरा दिसतोय.
वा बेस्ट.
खाताना असा टाक तो वाला गाणं आप्पाचा विषय लय आहे.
मयूरला खायची इच्छा आली मका, आणि पाऊस पण आलेला आहे.
जाळ मोठा झाला, जाळ मोठा झाला.
पावनाच्या व्ह्यू पॉइंटवर आम्ही थांबलेलो आहे आता. खूप पाऊस आहे, खूप जास्त. पावना लेक दिसत नाही, लोहगड दिसत नाही.
ये फोटो काढतो. एवढा व्हिडिओ नाही काय
आण खाली आण, आण खाली आण, उतरव उतरव,
रस्त्यातून कसं आणली, गवतातून आणायचे ना.
हे चल आता, चला
चला चला पुढे वा तुम्ही, आलोच.
चला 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 चला, या आम्ही चाललो.
हा या पुढे आलोच.
निघा निघा निघ रे. ऑफ रोडिंग तो बघ कुठं लावले बघ गाडी तरी. आपण डेली असे फिरत नाही, संडे टू संडेच फिरत असतो आपण. तसं आजची व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच होता की एक फिरायला मिळावं, एक शॉर्ट राईड करावी आणि आपला हिरवा निसर्ग जो आलेला आहे बाजूला तो अनुभवायला मिळावा. असला शार्प टर्न आहे बघा एकदम. तर असा निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी आम्ही आलेलो पावना लेकला. थांबलो नाही तर साडेपाच पर्यंत पोहोचू.
आता थांबतच नाही, आता सरसकट.
सिग्नल निघालं तर रेसच लागते डायरेक्ट. फुल ट्रॅफिक हा. काय करतोय, कुठं जातोय, हात तरी दाखवा जायला.
इंडिकेटर नाही, काय नाही,
पोलीसवाला होता ना.
हा.
इथं निचकाडला होता एकदा, मी येत होतो कामावरून, एक जण पुढे होता पक्का हे चालत होता, मी त्याला साईड दिली, इथं येऊन पडला. आता आपल्याला अर्धे शहाणे लोक दिसतील तिकडून जाताना. गाडी तिथे बंद पडलेली आहे, पेट्रोल संपलेलं आहे तिच्यातलं, आणि आम्ही आता इथे थांबलेलो आहे या टपरीजवळ. बघा टाइमपास मस्त खात इकडचा शो बघतोय आम्ही. ते एक ट्रेनचा मधला व्ह्यू आहे आणि गाडीचं पेट्रोल संपल्यामुळे आता मयूरला बोलवलेलं आहे पेट्रोल घेऊन. तोपर्यंत काय आम्हाला इथून निघता नाही येणार, पाऊस पण आलेला आहे. आपला भाऊ आपल्यासाठी पेट्रोल घेऊन आलेला आहे, ते पण एकदम गॅलन.
बॉटल दाखव.
<laughs> आता ओतायचा कसा हा मोठा प्रश्न आहे याच्यात.
हे धर.
नाही नाही, थांब थांब टाक डायरेक्ट.
हा
गेला.
हे
बोललो ना वरतून नको टाक.
मयूरचं पेट्रोल येते हळू हळू जरा.
एवढ्या काय मी म्हटलंय काय?
अरे भाई एक एक थेंब महत्वाचा आहे. तू एवढ्या लांबून आला, ही गाडी का घेऊन आलास?
जाऊ दे पुढे तरी.
ती आज जमली बा.
नाही तिथं.
नाही ते एक दिवस असं काम काढायला असं कुठेतरी पक्की लांब नेऊन बंद पडेल.